नमस्कार, Shrisha Nikam यूट्यूब चॅनलमध्ये मी श्रीषाची मम्मी सौ तेजस्वी सुशांत निकम तुमचं स्वागत करते. तर उद्या आहे बेंदूर आणि बेंदूर म्हटल्यानंतर खूपच तयारी आली. आणि याच्या आधी कसं आमच्यात बैल नव्हताच, म्हणजे आधी होते पण आता नव्हते आणि ह्या वर्षी रायबा आहे, तर त्याची तयारी चालू आहे. मग बेंदूर सण तर आपल्या छान असा साजरा होणारच आहे. तर बेंद्राचा आजचा आदला दिवस आहे, म्हणजे आज गुरुवार आहे आणि उद्या बेंदूर आहे शुक्रवारी. तर आज ह्यांनी काय करणार आहेत, सगळी शेडमधली घाण काढून घेणार आहेत आणि त्याचबरोबर
अगं अगं हळूहळू.
गायींची आणि म्हणजे सगळ्यांची कंड बदलायचे आहेत. जसं की त्या गाईचं, रायबाच्या मावशीचं, म्हैशीचं पण नाव.
हे तीन कंड, दोन गायांचं एक म्हशीचं.
हा अच्छा, हा आणि ही काय, हा हा ती असं आठवत होती रायबाला आहेत का तेवढी शिंग
रायबाला आणले. बारकाय बसते शिंगात.
बसते. तर ही रायबाच्या शिंगामध्ये घालायचंय
ते कालवाडीला आणले बारके.
राधाला.
होय.
तर ही राधाची कडी आणि ही कुणाला
रायबाला वादी डबल करायचे.
एवढं मोठं डबल वादी. ही राधासाठी कडी आणि ही त्या तिघींसाठी म्हणजे रायबाच्या तिन्ही पण.
नाही, रायबासाठी आणले. बाहेर. होय, बाहेर एक, बाहेर वाटतो ग्राउंडवर तिथे एक आणि आत शेडत दोन.
हा इथे शेडमध्ये दोन. तर ह्यांना जरा सर्दी झाल्या त्यामुळे आवाज थोडासा. आणि ह्या घंट्या
ह्या दोन गायला आणि म्हशीची आहे, म्हशीला मंगीला.
मंगीला एक अंड्या आणि
नाही, गायला आणले ह्या दोन.
हा बर बर.
मंगीची मंगीला आहे. आणि ही कासरा
आणि ही कसला कलर आहे
ह्यो रायबाला आणलाय, वन डे कलर ह्यो.
ह्यो वन डे कलर म्हणजे
हां, आणि हे म्हशीच गायाच एक दोन दिवसात जातो ह्यो.
हा हा. आणि हा ब्रश कलर, त्याचबरोबर ही मुरकी गाईला.
गायासनी दो दोघीसनी दोन.
आणि आम्ही इतके दिवस म्हणजे बदललं नव्हतं त्यांचं, म्हणजे ते गळ्यातलं वगैरे, कारण बेंदूर जवळ आलेला, तर म्हणलं बेंद्रावरच बदलावं, कारण त्यांचा सण आहे स्पेशल सण, तर त्यासाठी. आणि ही असं जाडमध्ये कासरे सुद्धा आणलेले आहेत त्यांना बांधण्यासाठी. ही राधाला आणले काय?
होय,
आणि राधाच्या गळ्यात
ती आहे की एक शेडत.
हा शेडमध्ये
आणि ही रायबाची
ही आजची म्हणजे ही आज सगळं जे मोठ्यांना बांधायचं ते त्यात रायबा सुद्धा मिक्स आहेच. आणि ही रायबाची तयारी. तर आता ही पण काय आहे ते पण सांगा. ही लाल
पायात बांध आणले, दातान तोडते म्हणून सारखं.
हो, रायबा काय पायात बांधल ते सगळं दातानं तोडून टाकतो.
जाडमध्ये आणले.
जाडमध्ये आणलेलं हे काळं म्हणजे एक घोंगड्याची धशी आणि काय माहित नाही सुट्टी आहे काहीतरी. नंतर हे पण रायबाला गळ्यात बांधायला कवड्यांची माळ, माळच म्हणायचं काय, ही मला वाटते कंडाच असेल कवड्यांचा, दृष्ट लागू नये म्हणून.
माळ. होय,
आणि ही एक कवडी, त्या रायबाच्या आता गळ्यात भरपूर असं वज्ज जाणार आहे. आणि ही मुरकी आता ही राधाला काय, ही राधाला.
मोरकी आणलेली हे राधाला मोठी झालो.
आणि ह्या दोन घंट्या
हे रायबाला आणि एक राधा.
राधा राखी गळ्यात बांधायला घंटीचा, ती बांधायची. तर चला आता आपण शेडमध्ये जाऊया आणि ह्यांनी सगळं आता शेड स्वच्छ करून घेणार आहेत, ते तुम्ही बघा.
हो जरा.
तर आता आम्ही शेडमध्ये पोचलोय आणि ह्यांनी आता तर सगळं शेण काढून घ्यायला लागलेत. आणि राधा अशी आगाव आहे, एवढं टेन्शन दिलं आता उठणच झाल्या, म्हणजे हिला काय झालं. आणि आता
राधाला पण दोऱ्या वगैरे बांधल्या तिथं.
हो त्या सगळंच आणलेत, आपण दाखवलं की. तर ही सोनूलं आणि ही जी अशी जळमटं झालेली आहेत शेडमध्ये तिथं त्या तिथं, तर आता ही सगळी साफसफाई करून घ्यायची.
आणि बाज्याचं जर म्हणशीला तर बाज्याचं ती जोडीदार येणार आहे मित्र.
हां हो, ती मित्र येणार आहेत आणि त्यांचं ती
चार वाजता येऊन म्हणले आमचा मित्र मोठा आहे, मला नाही ऐकणार. चार वाजता येऊन म्हणले मग आमचा मी दूध वगैरे स्वच्छ.
करून जाणार आहेत ना, कारण शेवटी ते मालक आहेत, बरोबर नाही हो.
होय होय.
आपल्या जवळ नुसता बांधलाय, आपण आपल्या आपल्या जनावरांच्या त्याला वैरण वगैरे घालणं हे करत असतो.
तरी पण आपण करतो त्याचा थोडंफार इकडे.
हो, इकडं तिकडं पाणी दाखवणं, वैरण घालणं. रायबा ते धन आणलेत बाळा आपल्या रानात कोथिंबीर, तर धने पण दिले ताईंनी थोडे. आईनी परवा येऊन थोडंसं तण काढून स्वच्छ केलंय, तिथं ते टाकायचंय. रायबाचं काय आज काय केलंय तर तुम्ही मागचा व्हिडिओ बघितला असेल का पुढचा व्हिडिओ येणार आहे? हा पुढचा व्हिडिओ येणार, हां तर पुढचा व्हिडिओ येणार आहे तो.
पुढचा येणार.
तर रायबाचं केलेलं आहे पेडिक्युअर आणि मेनिक्युअर. <laughs>
बस तरीच त्यांना काय केलं.
हो ना, काय केलं रायबाच्या, आणि तो सुद्धा डीप व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती येणार आहे लवकरच. तर आता ह्यांनी इथली जी ही सगळी जळमटं झालेली आहेत ती सगळी काढायची आहेत. तर त्याआधी तर आपल्याला ही जी गव्हाण आहे म्हणजे वैरण आहे आणि ती सगळी चांगली पण आहे, एकदम स्वच्छ वैरण आहे. तर ह्यांनी सगळी आता ती भरून घ्यायला लागलेत, म्हणजे नंतर स्वच्छ करून झाल्यानंतर ती डबल ह्यांना वापरता येईल म्हणून. रायबा पिल्लू काय झालंय, शांत आहेस? रायबाला आज पाडला होता तर घाण झालाय रायबा, सोनुकलं घाण झालंय. बसते ती मला. तर आता वैरण तिथली गाईची आणि मंगीची, रायबाच्या मावशीची आणि मंगीची वैरण गोळा करून झाल्या. ही कशी बघते बघा माझ्याजवळ, मी जरा पुढे गेली आलीच. <laughs> आणि बाजा इथं बसलेला आता उठून उभा राहिलाय. तर बाजाचं पण आज संध्याकाळी छान बाजा पण आज नटणार आहे. ओ कुणीकडे गेलं? वैरण फेकून दिली का काय?
होय ठेवायचीच होती, राहू दे म्हणते.
मला वाटलं ठेवायचे. हा,
नवीनच गव्हाणी सगळ्या गाडी येणार आहे.
आणि राधा मॅडमचं काम चालू आहे, नुसतं प्यायचं.
अहो बकेट भरून ठेवलं असतं तर वापरायला होईल की.
नको, दोन तीन दिवसाची मिक्स आहे. आता घालायला वर यातलं.
होय, कारण आज छान छान वैरण काढून आणल्या
चार वाजता
एवढी सगळी, मग त्याची कुट्टी होणार. पक्का भाऊंनी अशी वैरण एकदम व्यवस्थित आणि छान चवीची <laughs> काढून आणून दिल्या. बघा रायबा कधी मात्र काय
मागाच्यानं खाल्लेलं नाही आणि आता काढा लागल्या लागला खाय.
मग त्याला माहित आहे, त्याला त्या चव लागायला लागल्या. तर आपल्याला काय करायचंय तर हे सगळं दाखवायचंय. बघू शकता किती घाण झाल्या, त्यांनी सगळं काढून घेणार आहेत.
ए
मी नुसतं व्हिडिओ शूट करणार आहे <laughs> कारण ह्यांनी मला म्हणतात की तू काही करत जाऊ नको.
होय, खराड कुठे? नवीन आणलेला की नवीन करू चालू होता.
खराटा इथं नवीन आणलंय. हा करा.
पंकज जरा थांब, गया तेवढ्या धुऊ लागल म्हणजे
त्या काय आता मला दोन देणार आहे.
देणार तू हे दे की नुसतं
अहो किती झालं तर त्यांचा जीव बसलाय तुमच्या, तुमचा नसला तरी.
वर वर संपले.
आ तुमचं नाही, तुमचा नसला तरी त्यांचा जीव आहे तुमच्या.
घ्या बस.
तर आता आपली ही जी मोटर आहे तर इथं असं ही पाईप जोडून घेतलेले, म्हणजे स्टार्टिंग करायचं आहे मंगीपासून धुवायला. आणि पक्का भाऊ यांना मदत करतायत. राधाला दुसरीकडे बांधूया काय बाहेर?
दादा नाही
हो राधाला बाहेर घ्या, परत धुवायची राधाला. जोर लगा के.
दादा इकडे,
तर आता पक्का भाऊ सगळी भिजवून घ्यायला लागले आणि रायबाच्या मावशीला अजिबात पाणी आवडत नाही.
दादा इकडे.
आणि राधाला बाहेर बांधायचे. राधाला समजतंय की इकडे म्हणलेलं.
कुठं बांधणार नाही म्हणत्या हो.
अजून चिंडुकली आहे, लय चिंडुकली आहे.
<laughs>
इथं बांधायचं हो.
राधा थोडा वेळ उन्हातला आत घ्यायची.
तुला कंटा बिंटा सगळं आहे आता नवीन.
नवीन नवीन स्वच्छ स्वच्छ.
जरा उन्हात बसा ना, ऊन पण पडलं.
हम्म महिला धुवून आधी उन्हात बांधली असती. हो सुटूल किती. राधाच माहित नाही तुम्हाला काम. राधा कोण आले बैलगाडी
हा कालवाड
तिथं तिथं रायबाच्या ह्या कोपऱ्यात. रायबा पक्का भाऊ बघून जरा गारातला त्याला वाटतंय होय भेलाय जरा.
झालं का?
तर इथं असं शेड धुवायचं काम चालू आहे, जसं की रायबा, रायबाची मम्मी, मावशी, मंगी ह्या सर्वांना धुवून घ्यायचं चाललंय. आणि आपली राधा सुद्धा स्वच्छ धुवून बाहेर उन्हाला, म्हणजे राधाचं किती नशीब आहे, पाऊस पडतोय सकाळपासून आणि आत्ता पडलेला आहे ऊन, कारण रायबाला सुकवण्यासाठी. आणि त्याचबरोबर आम्ही इथं धुवायचं काम चाललंय म्हटल्यानंतर आमच्या दोघांचे मोबाईल या इथं कट्ट्यावर ठेवलेले, म्हणजे मी इथं आणून असं इथं ठेवलेलं, इथं ह्या इथं ठेवलेलं. मला ह्यांनी बोललं त्यात नेऊन ठेव, भिजतील मोबाईल. इथं ठेवला नाहीत कारण मला पलीकडं पाणी आलं तर. आणि ह्या शिर्डीनं काय केले, आगावेस तू, तुमच्या दोघांचे पण मोबाईल दिले फेकून खाली तोंडानं. एवढी अडचण झालेली वे हा ह्यांचा आणि माझा.
काय हो दमला का नाही?
अजिबात नाही.
अजिबात नाही. तर मोबाईल मी इकडे ठेवते हो, तिला आवडल, तिला अडचण झाली, तिनं सिंटॅक्स ते फेकून दिलंय.
इथं ठेवायचं इथं. होय.
सगळी छान आता सुकतील. आता काम करणार ते म्हणजे कंडे बदलायचे आत्ताच.
शिंगासनी आत्ताच एक दोन तीन. आता बेंद्रा दिवशी जर लावला तर काय होतंय, एक शिंग घासते ते हे करते ते, मग त्याचा कलर सगळ्या ह्या वशिंडाला लागतो,
मग ती वशिंडाला लागलेला कलर लगेच निघून जातो काय?
नाही जात. मग आता आज लावायचा आणि आज रात्री जर घासलं तर उद्याच्याला येऊन आणि जिथं जिथं हे केलं त्याने घासले तिथं कलर लावायचा शिंगाचं.
चालतंय.
आणि आपल्या इथं आदल्या दिवशी सगळं तयार करून ठेवते, मग दुसऱ्या दिवशी नैवेद्य वगैरे
आणि उद्या थोडंसं वेगळं नियोजन आहे ना,
अजून तयार मळ्यात आहे.
तयार मिळत आहे. बरं झालंच तर ते तुमच्याबरोबर आम्ही शेअर करणारच आहे, नाहीतर आपण जे करणार आहे ते करणारच आहे.
चला मेन मुद्दा पंकज ये. आधी कुठल्या हिला बांधेल रायबाच्या
राधा राणीला कधी बांधणार?
मूर्ती राधा राणीला शेवट वाळू दे घेऊन पडले का
होय, थोडीशी तरी म्हणजे तिचं नशीब तिला ऊन मिळालं.
ही कंडा
आलं उन्हाने आणि कोण पडायला लागलं. एक एकीच घ्यावं.
गावना झाले
आधी आधी रायबाच्या शिंगाला लावून बघा बरं, ती मला लय आवडले.
ही घंटी
रायबा थांब. अरे रायबा हुशार
रायबा थांब की का काय
जरा. अरे वा वा वा.
मस्त भारी दिसते. हो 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 उद्या उद्या त्याला आता हे केलं पाहिजे, तरी बांधलं पाहिजे. हा आणि काय म्हणतात दोरी दोरी परत करेल आधी कंडक्टी बांधल्या धरू का तिला? अरे तुझ्या परत नको करा.
तर पका भाऊ एक्सपर्ट आहेत अशा कामात.
पंकज कामाला होता आपल्या किती वर्ष? दहा वर्ष.
दहा वर्ष श्रीषाचा जन्म झाला त्यावेळेस होत ती, आत्ता ह्या मागच्या वर्षीच त्यांनी राजीनामा दिलाय. तर आता जसं की आपण हे मगाशी बघितलंच, हे सगळं आणलेलं आहे रायबाला, रायबाच्या मम्मीला, रायबाच्या मावशीला आणि मुरकी सुद्धा आणलेले आहे.
एवढे दिवस दोन गेले लय दिवसात.
तर हिला मुरकी बांधायची रायबाच्या मम्मीला, रायबाच्या मावशीला. आणि आमची ही मंगी काय मुरकी बांधून देणार नाही, त्यातल्या तिघं चौघ जण पाहिजेत, होय ना हो?
होय
तर आता आपण काय करूया, ह्या सगळ्यांचं छान मेकअप झाला म्हणजे गळ्यात घालून मुरकी वगैरे की मग आपण दाखवूया.
तर दाखव.
हा
होय
बिचारा मगाचपासून भेंडाला आता बसला सुकल्यानंतर.
बस झालं
बाळाला दुपारचा अजिबात अजिबात त्रास दिलेला आवडत नाही.
बस झालं.
सुकले बाळ पण. राधा बाळ, ए राधा, वैरंतर खायला येते का ग? होय ग राधा. राधा छान कपडे घालून बसल्या. राधा, एका राधाला राधा हाक मारलेली पण समजायला लागल्या. राधा आता येऊ तुझी मम्मी बोलवायला लागल्या.
असं तरी तर रायबाला आम्ही वादी बांधल्या ही अशी. रायबाला धुवून वगैरे घेतला स्वच्छ. रायबाची मम्मी
आधी कडी लावलेली दाखवा ना डाव्याला,
हे बोरकडी कुठे गेली? ही अशी अशी लावल्या, ही अशी बोरकडी आहे ह्या साईडला, रायबाच्या साईडला त्या.
वेगळीच आहे ही अशी ह्या साईडला.
ही रायबाची मम्मी छान अशी मुरकी कंडा. रायबाची मावशी, ही रायबाची मावशी मुरकी कंडा वगैरे. इकडे बघ मावशी, इकडे बघ. आणि ही मंगी, मंगी म्हणशीला तर मंगीला फक्त आता कंडा बांधलाय. मंगी काय जवळ येऊन देणार झाले आम्हाला, म्हणून आता आणि दोघं तिघं बोलवणार. मंगीला दोरी आणि मु ही मुरकी बांधणार आहे. चला आता कलर घेऊन एक दोन आणि तीन तिघीसनी कलर देतो. आणि ह्या शेटनी, या शेटला, या शेटला उद्या स्पेशल त्यांचं साहित्य वगैरे आणले.
उद्या उद्या स्पेशल कोणतर बोलवलंय ना,
हा स्पेशल कलर
कलर देणार येणार आहेत पेंटर, जे हा रंगवून देणार आहेत आपल्या रायबाला.
पेंटर येणार आहे. चला पकू शेट कलर देऊया. म्हणजे आपलं आता काय करायचं आहे, आंबील खांदा माळायचा आहे रायबाचा.
हम्म संध्याकाळी चार वाजता करायचं. आता वाजलेत साडेतीन.
तेच की आता कलर दिला की झालंच.
होय,
आणि स्वच्छ असं झाडून घेतलेलं आहे आम्ही.
तर आता बघू शकता फायनल टच, सगळ्यांची शिंग रंगवून झालेत. आणि रायबाची मम्मी इतकी दमवत्या, तिनं सगळ्या तिच्या अंगाला कलर लावून घेतलाय. आणि रायबाच्या मावशीनं पण.
काय सगळी लावून घेतली
आणि तिकडं मंगीनं तर काय उद्योगच केलाय नुसता,
मग ऐकत नाही.
ऐकत नाही. आणि रायबाची मावशी जराशी घाबरली तर तिनं सगळी घाणच करून टाकली. आता डबल धुतलं पाहिजे हाय नाही हो? आणि ह्यांच्या सगळ्या हाताला कलर लागलाय.
होय आता
अजून ही पाटी सुद्धा स्वच्छ धुवायची आहे. आणि इकडं सुद्धा रंगवलंय. आणि ह्यांनी एकमेकांची तोंड रंगवलीत. इकडं बघू शकता ह्यांना पण. आणि इथं जाऊन ह्याला ढीस घातल्या बाजाला, राय ह्या हिनं रायबाच्या ह्या मम्मीनं दूध पाजती तिनं. आणि सगळा बाजाचं पण तोंड रंगवून ठेवले.
भाज्याचं सांग कमी देतील आम्ही.
होय, आणि बरोबर आहे बाजाचं कसं, बाजाचे आता ते चौघेजण जे मालक आहेत तर ते येणार आहेत. आता आम्ही कसं आदल्या दिवशी आवरायला लागलो तर ते पण बोललेत आम्ही पाच वाजता येऊन त्याचं व्यवस्थित आवरून जाणार आहे. तर Rayba रा बाजा तुम्हाला उद्या बघायला भेटेल कसं छान आवरतोय ते
भाज्या Rayba.
बाजा आणि Rayba. तर तुम्ही बघू शकता रायबाची पण आपण शिंग नाहीत रंगवलेली. रायबाला ह्यांनी कसला वन डे कलर आणलाय म्हणजे एक दिवसासाठी. आणि ओला आहे तर राधाला अशी बसवल्या शर्टच बांधून.
तर सगळं आता तयार झाली आहे, कुट्टा वगैरे सगळा झालेला आहे. Rayba लागलाय तो कुट्टा खायला. आता जाऊन आंबील, ए आंबीलन काय
आंबीला आणि आता आई म्हणलं उंड करूया, कारण माहित आहे Rayba खात नाही, त्याचं खाद्य पण खात नाही लवकर. तर आता आईनी काय केले माहित नाही, आई म्हणला मी करून ठेवते.
बरोबर घे त्याला आत घे.
राधा चल, राधा या, राधा या,
राधाला आता मम्मीच्या मागं सोडूया. उचलून घे ग, काकडले ती.
राधा लय
हा घ्या इथं मम्मीची, मम्मीनं बघितलं नाही अजून बहुतेक.
तर नाना ह्यांचं आवरलंय तर नाना टक लावून बघायला लागलेत.
ठीक आहे, मंगीला अजून अर्धी पाठी टाक. हा
नाना
त्याला हे खाते आईचं, मंगीला अर्धी दिला अर्धी टाक.
नाना कुणाला खाद्य घालायला लागलेत का पोतं बांधायला लागलेत? अजून त्याच घालायचं की
बांधायचे बरं ते.
चंगू मंगू पंगूला खायला.
होय.
ह्यांनी वैतागून गेलेत अक्षरशः.
हा त्यात पोट टाकायचे बाकी ही बाद झाली, यात यात ही कर. हा ते त्याला ते आणि येऊन टाकते रात्री
बस एवढं टाकू का?
आपण आणि टाकते ना एवढं बास.
एवढं टाकू का?
गेला मग गेला एक थोडं आणि आता रायबाला रायबा खातो ते आईचं.
नाना तर मी आता घरी आली आहे आणि ह्यांनी अजून सुद्धा शेडमध्येच आहेत आणि मी आली परत तर आईंनी आणि दीदींनी सगळी तयारी केलेली आहे. तर चला ती तुम्हाला दाखवते. तर बघू शकता लाडका रायबा सगळ्यांचा, तर त्याच्यासाठी ही आंबील करून ठेवल्या गाईला, म्हैशीला आणि रायबाच्या मावशीला सुद्धा पाजायचे. तर भरपूर अशी आंबील करून ठेवल्या. नंतर इथे आईंनी हे उंडे केलेत. आई बाजरीचे पण करतात है ना, बाजरीचे आणि किचडा पण करतात. म्हणजे बाजरीचा काही जुंधळ्याचा हो, ज्वारीचा,
बाजरीचा पण असतो म्हणजे.
ज्वारीचा पण. पण आता ते कसं रायबा खात नाही शक्यतो वेगळं काय, तर हे करून ठेवलेत. हे गाई सुद्धा खाऊ शकतात आणि रायबा सुद्धा खाल्लं तर खाल्लं. नंतर इथं मेन म्हणजे गोड पदार्थ तो कापण्या, तर कापण्या सुद्धा तयार झालेल्या आहेत. आणि त्याचबरोबर ही शिंगुळे बैलांच्या शिंगामध्ये घालण्यासाठी, नैवेद्यावर ठेवण्यासाठी. आणि इथं आता जाऊन रायबाचे खांदे मळायचे आहेत, तर त्याच्यासाठी हळद आणि तेल. आणि एक गोष्ट दाखवते, तर आमच्यात भाऊजींनी हे बैल आणलेत काल घरी पूजन करण्यासाठी आणि ह्यांनी सुद्धा बैल घेऊन आलेत. तर आता आम्ही ह्या चारी बैलांचं पूजन करणार आहे आणि रायबा पाचवा. तर अशी ही चार बैलांची जोड सुद्धा घरी आलेली आहे. तर आमच्या इथं अजून बाशिंग सुद्धा येणार आहेत घेऊन, तर ती सुद्धा आणतील रायबाला आणि ह्या बैलांना बांधण्यासाठी. तर चला आता आपण हे सगळं घेऊन जाऊया शेडमध्ये. तर आता मी इथं शेडमध्ये आलेली आहे आणि येताना एक गोष्ट शेअर केली नाही, ती म्हणजे नानांसाठी आणि पकाभाऊंच्यासाठी चहा आणलाय आणि ह्यांच्यासाठी कॉफी.
माझ्यासाठी कॉफी माझ्यासाठी म्हणजे मी कॉफीच हां
होय, कारण ह्यांनी ब्लॅक कॉफी पितात, चहा पित नाहीत, त्यामुळे यांच्यासाठी ब्लॅक कॉफी आणि नानांच्यासाठी आणि पकाभाऊंच्यासाठी चहा. तर चला तर देऊया. तर जसं की मी म्हटलं, ह्या साहेबांचे लय नखरे असतात. सकाळी जरा खाद्यामध्ये तूप घातलं तर त्यानं खाद्य पण नाही खाल्लं. आणि आता आणलेली आहे आंबील. तर आंबील रायबाला, रायबाच्या मम्मीला आणि मावशीलाच द्यायचे, गाईला द्यायची नाही, म्हैशीला द्यायची नाही, कारण ती गाब आहे. आणि आता ह्यांनी आंबील ओतून घ्यायला लागलेत. बघूया रायबा पेतोय का. जास्त नाही ना गरम?
जरा जरा गरम आहे.
थांबा थांबा ती जरा. ओके.
ओ वा वा वा, धरा दाखवत. अरे चा राय राधाची मम्मी पिना झाल्या.
हम्म ते ना कुठं ते हे जे बघायला लागल्या रायबाच्या आईची.
नक्की तिला काय दिलंय, मला काय दिलंय
ही रायबाच्या आई लय आहे, रायबागतच नाही खाणार बघ.
खायचं.
हा बघ नाही खाणार आहे का? लागली लागली खायला लागली. खा बाय खा.
राधाची मम्मी चांगली आहे ना, सगळं खाते आवडीने.
होय.
सांडलं काय? अरे अरे अरे, कुणी सांडलं? रायबाने वडून घेतलं नव्ह का?
नाही तीच की
तिला खायचंच नाही तर. रायबा बघा किती शहाणा पिऊन टाकणार आहे.
टाकल.
रायबा पुढच्या वर्षी खरा म्हणजे त्याचा बैल पोळा साजरा होणार, सगळं खाणार पिणार, लाड करून घेणार. होय की नाही बाळा? अजून बाळ आहे ती छोट. राधा राणी
रायबा इधर ये इकडं.
रायबा बघ वेगळा आहे काहीतरी बघ. मग ती सगळी आंबीला ती राधाच्या मम्मीलाच मम्मीलाच.
नाही त्याला पाजणार की मी. नाटक लय झाली.
चावक बाळ, चावायचं नाही.
आता बघ की बाटली उडी आहे आहे.
<laughs> आज मूड नाही हो. राधाला लागल. राधा मागं सरक, राधा इकडे ये. तो पण लावले ना सळ.
होय.
रायबा आवडला नाही का नाही थुकून टाकतो. <laughs>
आमटीला आवड ना का आणि काय?
बारकाय हो. की खाली खाली
आता हे जर आवडलं असलं तर आता दमून आणावं होतं.
चाटायला लागलाय की जिबळ्या घातलास हो.
त्यात मीठ घातले का?
आईसने विचारलं हळद मीठ घातलंय म्हणल्या.
आता नाही बघ, जर आवडलं असलं तर या बस.
बासकी म्हणतोय मी आता बारकाय का, मी पळायला लागलो नव्ह का?
तिला आवडले आता.
आवडले आवडले आता
दमू नका बघितलंस का?
चिंडू
मला तो उंड खाईल रायबा.
बघा की ते पण सांडलेत काय?
सगळ्या नाही.
हा दोन दोन
किती प्रत्येकाच आहे काय? बाय बाय तर हाय सुरुवात काय.
<laughs> नाटक नाटक.
अरे तर
रायबाच्या मम्मीने ते शिंग मारलेत.
अरे काय ते तरी बघला का? सारखं सारखं तुला कशाला तोंडाला बघतोय? या बस. हो माझ शान बाय दे लवकर दुसरा.
देऊ का दुसरा लगेच?
खाल्ला उंड उंड
खाल्लं नाही.
खाल्लेलं नाही चुकला.
शान बाळ दात नाही दात बाळ लागेल. हो रे.
चावल फेकला.
तेच भ्या वाटते.
राहू दे राहू दे, पुढच्या वर्षी खाणार है ना. अजून बारक काय,
नाही नाही त्याला चालणार नाही.
कशाला जबरदस्ती करताय?
जबरदस्ती कुठे करतो? प्रत्येकाला दोन दोन आहेत दोघा.
होय
ए तुम्ही खावा.
ती मम्मीच आहे त्याची. नाही रायबाची मावशी खाईल.
एक दोन बघतो खाते. काय वैशिष्ट्य आहे यांचं काय कळत नाही. चल कडे बघ. पाठी करतो. पाठीला पाठीत पाठीत मंगो
बघा रायबाची मावशी एक नंबर खाल्लं तिनं. राधाच्या आई लय शाने,
तिनं खाल्लं काय ठेवलेलं? उद्या तर काय खाल्लं ना आणि खा की उंड
डाईटवर आहे ती.
असा काय असतोय राय भाज्या शुभ
घाला तिला रायबाच्या मम्मी मावशीला, कारण तिला गरज आहे आता. अशी तशी त्या शेळ्यासनी द्या आणि बाजाला पण दे.
तिला चालेल.
बाजाला पण आणलंय मी, म्हणलं खायला तर द्या. कुणाचा फोन आला? आई. हॅलो, हा हॅलो बोला की आई. होय होय, हा हा
अगं होय की ये इकडे.
हो, राहू दे राहू दे आता उद्या. ती
राजा
बाजा बाळ खाताय का बघा.
इधर तुझं मालक येणार आहे बाबा तुला चालायला.
खावा रे खावा. हे शान पिल्लू म्हणायचं असं आपला रायबा पण खाणार हो, जरा मोठं होऊ देल.
हा मालक उद्या नटवाय वगैरे सगळे येणार आहेत.
आज नव का म्हणलं असं की चार वाजता,
आज कुठं? उद्या सकाळी धुवून काढणार, त्याला कलर वगैरे करणार.
आणि आता त्याचा किचरा वगैरे घेऊन येणारच.
संध्याकाळी खांदमाळा येणार आहेत तिथे.
हा हा
ते असं खाल्लं पाहिजे रायबान आपल्या.
रायबानं. बाजा हॅप्पी बेंदूर. बेंदूर सणाच्या हार्दिक शुभेच्छा.
इकडं आहे
ह्यांची ह्यांची मज्जा आहे.
चिली पिल्ली वाटते ती, चिली पिल्ली आहे ना. झालं
हम्म. आता रायबाचं खांद मळा, बैलांचंच खांद मळतात वाटतं नुसतं. आई म्हणते त्या गयांचं मळा त्या काय उतारा जातात काय. हम्म, झालं का? झालं चालू. तर असं रायबा दमवायला लागले, त्यामुळे तोंड धरून बसवल्याशिवाय बसना झालंय. ओ हे आणि काल येते तिघीच्या तिघ. अजून द्या. उद्या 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 सकाळी.
काय बा खाली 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 मूर्ती हा
रायबुल्या
खाली बघ जरा. हा.
तर रायबाचे कसे खांदे मळायचे चाललेत बघू शकता. आणि हा व्हिडिओ म्हणजे मोठा होणारच आहे, त्यात काय प्रश्न नाही, कारण बेंदूर आहे, मानाचा सण आहे म्हणल्यावर.
बस.
अजून घरातल्या चार बैलांचं खांदा मळायचंय तुम्हाला.
हे रायबाला हे आपलं भाज्या नाही, भाज्या नाही काय
त्यांनी शिंगांचा कलर घालवला बरं का.
तर भाज्या. हा
लय गरीब आहे हो, शान आहे लय. त्यासनी म्हणते त्यांनी आम्हाला द्या, बरोबर आहे का नाही?
भाज्या तुला धुवायला येणार आहे तुम्ही बरं का. उद्या येतील नाही का संध्याकाळी येतील, आज तो नाराज होतील मला का धुतला नाही.
नाराज कशाला होते, त्याचं लाड करायला चार चार जण आहेत.
आता एका प्राण्यावर एखाद्या प्राण्यावर बसला तुला माहित नाही कसं असतं.
काय ग?
वशील बघ केवढा. ओके.
तर जसं की तुम्हाला म्हटलं, आज आहे बेंद्राचा आदला दिवस आणि छान अशी सगळी तयारी झाली आहे. रायबाचे खांदे मळून, अंबील पाजून, उंडे चारून, किचरा केला नाही कारण ह्यांनी उंडे सुद्धा खाल्लेलेच नाहीयेत. त्याचबरोबर ह्यांनी असं रोज संध्याकाळी येताना धूर करतायत, कारण माशा कशा ह्या दिवसात चावतातच, तर त्या जाण्यासाठी ह्यांनी धूर केलाय आणि आता तो धूर सगळीकडे पसरायला पण लागलाय. तर ही अशी रोज संध्याकाळची तयारी असते. आणि राधा सुद्धा आता आईला आईचं दूध पिऊन आलेली आहे, निवांत झाली राधा सुद्धा. तर अशा पद्धतीने आजचा हा व्हिडिओ आपला इथेच संपतो. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ही शिंगे रंगवलेली, दावी बदललेली कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि राधा सुद्धा छान आता म्हणजे इकडे तिकडे फिरायला लागली आहे, चंचल झालेली आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर धन्यवाद.